मला एक सांगा, तुमच्या घरी गोकर्णीच्या फुलांची वेल आहे? जर असेल तर तुम्ही ब्ल्यू टी नक्कीच बनवला असणार. मी ज्यावेळी या फुलांबद्दल माहिती शोधली त्यावेळी त्याचे फायदे आणि महत्त्व बघून अक्षरशः आश्चर्यचकित झाले होते. इतकं हे छोटंसं झुडूप गुणकारी आहे आणि म्हणूनच कदाचित याला अपराजिता असं नाव असावं. याचे सगळे फायदे मी कॅप्शनमध्ये दिलेत, नक्की वाचा. तर आता ब्ल्यू टी बनवूयात. सगळ्यात आधी पातेल्यामध्ये 2 कप पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये 8 ते 10 गोकर्णाची फुलं, 4 ते 5 तुळशीची पानं, थोडासा गवती चहा टाकायचा, आवडीप्रमाणे गूळ टाकायचा किंवा गाळल्यानंतर मध पण टाकू शकता. सगळ्यात शेवटी 7-8 थेंब लिंबाचा रस टाकायचा आणि रंग त्याचा इतका सुंदर होतो की तो बघतच बसावासा वाटतो. आणि राहिला प्रश्न याची चव कशी लागते, तर त्यासाठी आमच्या घरातल्यांची रिॲक्शन बघा.
छान लागते.
एक नंबर आहे, औषधी पण आहे आणि प्यायला खूप सुंदर आहे.
जर तुम्हाला ही फुलं उपलब्ध झाली तर आठवड्यातून एकदा तरी हा चहा नक्की प्या.
वा.